पप्पा त्याचा
काय आणायचं आहे? केक आणून तिथे ठेवायला का? काय आहे आज? कुणाचा?
माझा.
नाही नाही, हॅपी बर्थडे नाही तुझा.
हाय.
नाही.
मी
काय करती?
मी
रडती? रड की रड. हा रड, दाखव बरं रड. ए हिचा हॅपी बर्थडे आहे आज काय?
नाही आज.
ए आयशा, हिचा हॅपी बर्थडे?
नाही.
परी, हिचा हॅपी बर्थडे का? नाही ना. पप्पा, तिचा हॅपी बर्थडे का? काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. हॅपी बर्थडे बिड्डे काही सुद्धा नाही तुझा. नाही म्हणलेलं का ते एकदा नाही. तुझ्या मम्मीला विचारतो, ति- तिचा हॅपी बर्थडे काय?
नाही, तू आज लय वैताग दिलाय.
खुर्ची पिकी ना, लय राग यायला लागलाय का?
आज लय राग यायला लागलाय तुला लय. पण नियोजन काय काय केलं?
हिचा हॅपी बर्थडे काय?
हा, हॅपी बर्थडे करायचा गिरे लेकराला, तसं का म्हणतो?
आजी करायचं म्हणते. लय तुझा तर आता लय पूर्ण चापट देऊ एक. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो आज आज आमच्या हॅपी बर्थडे. तर अं, माझ्या पिलूचा आज हॅपी बर्थडे. अजून इकडं ऋतूला काय दुखणं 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 चालू आहे, त्याच्यामुळं बर्थडे काय मोठा करता येई नाही.
नियोजन लय भारी केलं आहे का नाही?
हम्म. जाऊ द्या, काय असू द्या, काय होत राह होत जाते. तर आता हिचा बर्थडे करायचा आहे आज बारकाच. पिलू, पुढच्या वर्षी मोठा बर्थडे करू काय आपण? हा, फुगे बिगे आणलेत तरी पण तुझे. पुढच्या वर्षी काय करू? हां, पुढच्या वर्षी काय करू आपण? मोठा बर्थडे करू. होय, आपण पुढच्या वर्षी काय करू माहिती आहे? मोठा करू बर्थडे. हा आहे बस, केक मी आणतो. बस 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 बस, मी आणतो केक. बस अगं बस बस, आणते. काय काय आणतो? धर तू ही जरा आधी मोबाईल धर तू, तर मी केक आणतो. हे रे, तू उठता येते ना तुला?
ती ती बाहुली पण बारकी आहे, ती बाहेर.
हा येते ना उठता?
हम्म.
ये मग तिथं बड्डे करूया मस्त की आज थोडं.
केक ते आण.
आपण ते आली ना.
ए मम्मीचं झालंय का? बोलव.
मम्मीला बोलू जा.
पळ नको, पळ नको.
विनोबा.
जमाना झाले पळती पोरगी.
पडशील बरं का, पळ नको.
धरा
मी आरुल पशी तिथं बसते ह्याच्यावर.
कुठं?
ह्या ह्याच्यावर.
इथं हे जरा उचलून आणतो. अरे, बसतो इथं. काय?
ए आता करायचंय म्हणा जा.
बड्डे करायचा आहे म्हणून.
हम्म.
के- काय केक आणायचं आहे? हे काय तर हो, बाबांनी गिफ्ट आणलंय तुला हे.
जा द्या, तुम्ही आणले जा.
हो. हे दोन गिफ्ट आणले बाबांनी तुला काय.
वाव आले. काकाला विचार, काका तू काय आणलं मला?
दोन दोन
माहित नाही का तुला? माहित नाही तुला? मी दुपारी तुला गिफ्ट दिलत बघ.
कॅडबरी दिली ती.
दिलत का नाही?
वो नहीं चाहिए म्हणा, वो नहीं चाहिए.
दिलत का नाही?
हा, माझा बर्थडे केक आणू का?
त्यातलं काढून ठेवा. मम्मी काय म्हणते?
काय आरू, कुणी आणलंय ती? मी आणलंय.
त्याला म्हणा खोट नाही बोलायचं.
नाही बोलत.
पुढचं पुढचं
होय.
कसं आहे?
ओ,
अरे काय पडलं?
अयो, ए आवाज आवाज आला, आवाज आला, आवाज.
कुणी पडला?
ही ठेव इथं माग, इथं असं माग ठेव, पडू दे.
पडेल.
ये टान टान.
गपचूप बसा.
काय आणलं आपण? हॅपी. अरे थांब की, थांब थांब.
काय आणलं?
अं, हे कुठे मेणबत्ती कुठे आहे?
तिथं ह्याच्यावर आहे, ती काळ्या कलरचं नाही का ती डब्बा मोठा, त्याच्यावर आहे, टेबलवर आहे.
अरे गिफ्ट आणूस तर थांबायला नाही, मामा गिफ्ट घेऊन यायला लागलीत की.
बर्थडे
लवकरच कडायला लागला की.
किती?
कुठलाच मामा नाही, मामा नाही, आत्ती नाही, फत्ती नाही, अजून आजी नाही, अं, दुसरा मामा नाही.
त्यांना उशीर उशीर लागतो ना.
दहा
उशीर
आत्ती अजून अकलूज मध्ये जेवण करायला लागली ती.
दहा वाजले म्हणा, दहा वाजले.
उशीर ला उशीर लागते. हा,
किती किती वाजले आरू? किती वाजले?
दहा आहे ना.
दहा.
अयो, दहा वाजल्या.
काय कसं काय?
इथून काढ.
आत्या मुद्दाम गेली ना ग बड्डेला तुझ्या बाहेर.
अगं तसं काय त्याच्याने हे कापायचंय, केक कापायचं आणि त्याच्याने इथं,
अहो इथून करत होते मी, इथून नाही केलं.
पण ती पूर्ण केक मध्ये जाणार आहे ना.
हा.
ए, ओ ओ ओ
भाऊ
ड्रायफ्रूटचा आणलाय केक. ह्याच्यावर नाव काय? आरू. हे नाही, नको, नाही तर राहू दे, कॅन्सल करू, बड्डे नको करायला.
अरे
नको का?
जाऊ दे.
नको.
ठेवून टाका मग.
नको.
करते रे.
काय?
अरे आणखी बाबा का रडवायला लागलाय?
तुला आवडला का आरू?
हा, असं म्हण, लव यू पप्पा म्हण.
आरू छान आहे का केक?
हा, मग आता लगेच कापू नको. आपण काय करू, मेणबत्ती आणू. काय हे कशावर ठेवली म्हणली रे तू?
हॅपी बर्थडे आरू.
ते टेबल आहे ना, टेबलवर बघा, बॉक्स समोर.
पूर्वी पूर्वी आ, पूर्वी सुद्धा अशीच करायची.
ही
आता काय करू माहिती आभी, काय कर माहिती, व्हिडिओ जरा हिथनंच घे, असं लांब ना, अजून नीट अँगल मध्ये घे, असा आडवाच व्हिडिओ राहू दे.
हम्म.
काय म्हणजे काय विषय होते माहिती आहे, मला ती कट करून ह्याला पण टाकतात ते इंस्टाला पण.
हम्म.
तू थोडी जवळ ये अजून, म्हणजे तू इकडे हे करायची मागे सर
करतो करतो.
नाही
थांबा, पहिल्यांदा हे करतो.
ती त्या
एक मिनिट सर, इकडं आय,
हा.
तिथे त्या अंगठी आणली असती की ते असं वावळायला.
इकडे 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 इकडे. अय इथे.
हो.
तिकडच्या बाजूला जा दोन मिनिट दोन मिनिट.
अंगठी काय मग थांबी जरा, पहिल्यांदा ही करूया, ही करून मग परत ती अंगठी.
हम्म.
पहिल्यांदा ही फुकूया ग.
करू.
अरे आधी वळायचं असतं.
कवा व्हायचं काय करत असतं बरोबर.
आधी
आधी ओवाळायचं.
तर मित्रांनो आधी ओवायचं असते.
दर वेळेला असं करता तुम्ही.
आपण
आ- आ- आडवं कसं थांबते तिकडून हे कर की.
ऋतू, आरू आणि परी आणि चौघी जण
अय
हा. तसं नाही करू, तसं नाही करू.
आता वर वर कर, वर कर, वर कर.
वरती करायचं दमन.
तू जायचं नसतं ग.
आ साखरेचा डबा घेऊन ये जा.
प प
साखर
पे- पेढा आणलेला आहे ना?
दमन दमन.
आणलाय.
कुठे
घरात आहे.
कुणी आणलं? तुमचे होय तुमचे.
मी पण गेलेलो.
साखर कोणी मागितली? साखर नाही, या नाही द्या साखर.
ते अंगठी आणायला पाहिजे होती की. हळदी कुंकू कुंकू नको लावायचं तिला, नुसतं कुंकू लावा, हळद नको लावा.
थांबा की आणते. हाय.
अरे इकडे बघ.
इकडे बघू बापडे, बघू इकडे.
हे प पडशील, थांब थांब.
अगं परी, तसं नाही
हे ती
परी परी परी.
करायचं.
परी परी थांब जरा तिथं.
परी थांब जरा एक मिनिट.
केक केक
तू बी लाव. हा हा, आणते आता दोन मिनिटं.
थांबा किती अंगठी.
हा, कुंकू नको लावा, हळदी कुंकू
परी परी परी
रा-
नको लाव परी, नुसतं तांदूळ टाकून ओवाळायचं असते.
परी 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 पडते ती. तिला तिला कळत नाही,
हा, तसं नसतंय. हा
कळत नाही. बा जाऊ द्या, जाऊ, चला असं. हो
थांब.
हो हो. थोडी थोडी साखर चिमटभर चिमटभर टाक थोडी. नको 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 तिकडे
शातल तू बी चरली.
ते परी पड पड पडेल
परी परी.
भेटते येऊ मी.
पडेल ती पडेल पडेल
भेटली भेटली.
ये पटकन.
पडेल ना.
तू बी चार साखर आरूला. हा.
पुढे ये, इथून ये, इथून.
थोडी थोडी इकडून इकडून या, ती ही पडेल.
मी तुला चारते.
हा.
चार तिला आवडत. हा, चार पटकन.
हीच ना
हा.
काय ग बाई, दो
होय.
हा, इकडे दे.
हे तिला
होय हो, तिला
तिथं द्या त्याला.
हां ते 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 डोळ्याला ती काय
मी आता मलाच घेऊन जाते.
आ प, प- परी परी.
परी हे होईल. हा, इकडे पाठीमागे सर. थांब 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 शाने.
परी थांब थांब थांब, पाडशील पाडशील.
हा हा वा वा वा.
कसं आहे? हॅपी बर्थडे तुझा.
हॅपी बर्थडे आरू. घे रे तुझं.
Thank you म्हणा, thank you.
हा देतो.
हॅपी बर्थडे आरू. बघू. हा, हॅपी बर्थडे कर परी.
पडेल एक केक पडेल.
हा, परीला दे हात, परीला हात दे. Happy birthday.
Thank you म्हण,
Thank you.
thank you.
हा, चला बस, इकडे या.
इकडे इकडे इकडे.
जरा
साईडला या. गिफ्ट येत आहे मामा घेऊन यायला लागलाय.
छान.
आहे ना बाबा.
जरा
तो तो ओवाळ का?
हा.
ओवळ.
चौघ चौघ जण झाले.
किती जणच होती ती?
चौघजण झाली पर
हिनं हिनं पण
आरू ए
पर ओवळ की.
हिनं पण ओवाळ.
बघू इथं वर बघ.
वरती बघाय.
हे राहिलं की.
वा वा वा. तर मित्रांनो तिला म्हणजे काय म्हणतात तिला, ती पाठ दुखते त्यामुळे तिला जास्त बसायला सांगितलं, बेड रेस्ट सांगितलंय, तरी पण एवढी सगळी तयारी
मग मी सुद्धा जवळ आहे.
हे ओवळली ते निवळ चालतंय.
तिनेच केली पूर्ण.
काय माहित नाही.
नाही.
झाले चार चार झाली.
तर ठेव.
ती पली साईड चार झाली.
अंगठी लगेच उचलली हा.
हो.
इतके दिवस झाले घेतले पण घालायला चान्स भेटला नव्हता. आज घातली. ए घेतो ना व्हिडिओ तसा आई ठेवते आतमध्ये आता.
ए प- परी ये की पुढं हॅपी बर्थडे कर.
परी ये दादा दादा दादा
तिकडे साईडला उभा राहायशी आयुष तू मामाकडच्या साईडला.
दादा, ठीक आहे सूर्याला हे कर.
मामाकडे जा, मामा मामाकडे जा. उभा राहा.
अभिनय घ्या आहे.
असं घ्या.
हा
उडते ते.
आपण
अर्धा वा थांब. One two three.
वीस.
आता काय करावं?
फुसकं भेटलं काय? अगं थांब की जरा, अगं थांब की, हे करायचं ती.
असली असं असली
किती घाबरती.
असली दादा.
एक इकडे
हा,
आता काय करावं?
कस काय रे?
कसं काय?
काय माहिती.
असं तर नाशिक लागली.
ऐक डायरेक्ट देवावर बघ बरं एकदा काय.
हा नीट लागते पण ती जरा थोडं गरम गरम
उलट कर असं जरा असं कर. मेणबत्ती कशी करतो आपण पकडताना. हा
अगं नाही उडतंय ती पूर्ण रॉकेट सारखं.
हम्म.
एकदम ते तोंडावर बिंडावर येईल.
अयो नको बाबा मग. मी आहे इकडे समोर.
हा.
हॅपी
Happy
Happy birthday to you.
birthday. आता चालते.
अगं थांब का पुढे. Happy birthday okay.
Birthday. Happy birthday to आपल्या मध्ये.
Happy birthday dear Aaru, happy birthday to you.
एवढ्या उशीर रडायला लागली की
मला पैसे दिला आले.
पैसे देऊन माझे. बस की बस की.
तर मित्रांनो बर्थडे सेलिब्रेट झाला एकदम खतरनाक मध्ये.
हॅपी बर्थडे आरू. अगं thank you म्हणायचं बाळा.
भीती वाटली ती बरोबर मला लय.
दादा पोळल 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 तिकडं.
Happy birthday Aaru.
दादा दादा
Thank you माऊ म्हणा.
तिला द्यायचं आरू.
थांब थांब थांब, अजून चालायचं.
जरा घे चार तू.
हा चला.
हे चार. हा हे चार. हा चार.
हा दोघं दमन दमन केक पडेल.
तू खाऊ नको तिला चार.
हा दमन
खाऊ दे खाऊ दे तिला.
केक पडेल. हा थांब नको.
दमन दमन
हा
मी चालतो.
दमन
तिला चार दे. हा चार.
अरे दावा
हा
थोडं थोडं.
हवा घ्यावं तिला तोंडात संपलं.
आता ऋतू तू
हा एक एक
हा?
केक काप आणि चार तिला.
करा, एक एक करा.
हम्म.
आरू
थोडा.
आता मी उठते म्हणजे सगळ्यांना चारते.
हा पळा एक फोटो काढूया मस्तपैकी.
हम्म, थोडं
खा की.
हो, खा.
हा, खा ग.
खा खा.
फोटो नंतर काढा, आधी खा. ए या की सगळीजण काय करू माहिती म्हणजे असं अं, ये घ्या आपण आधी.
पिल्या.
या इथं.
पिल्या.
आभी जाता एकदम मागं तू.
हो.
म्हणजे आम्हाला हे करता ते. पप्पा बघा तिकडे.
हम्म. ये.
या इकडे असं.
असं, या, इकडे.
दिसतोय सगळीजण प्रेम दिसतोय का?
इथं चालते मी अशी म्हणजे मामा इथे येतो.
पण ते कूल बरं असू दे, चल.
चालतं.
कूलर येते. फोटो घेऊ ना.
हा, तिथंच फोटो घे तसं. आलाय का?
हम्म.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आमच्या आरूचा बर्थडे? तर नक्की कमेंट करून सांगा. अजून आरूला हॅपी बर्थडे म्हणायचं एक ब्लॉग मध्ये सांगा. आरू म्हण मला विश करा म्हणा. हा, तुम्हाला केक आहे तरी पण विश करा म्हणते मित्रांनो. तर चला, tata, bye bye, love you all.